मित्रांनो, राज्यातील रेशन कार्ड धारकांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. राज्यातील एकनाथ शिंदे सरकारने गेल्या वर्षी म्हणजे 2023मध्ये मराठवाडा आणि विदर्भातील 14 आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील APL म्हणजे दारिद्र्य रेषेवरील रेशन कार्ड धारकांना गहू तांदूळ ऐवजी धान्य खरेदीसाठी पैसे देण्याचा निर्णय घेतला होता. खरं तर आधी मराठवाडा आणि विदर्भातील आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील वर्धा, अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यातील संबंधित APL केशरी रेशन कार्ड धारक शेतकऱ्यांना देखील इतर शेतकऱ्याप्रमाणेच रेशन मिळत होता. मात्र मे 2022 मध्ये केंद्र सरकारने या संबंधित शेतकऱ्यांना गहू तांदूळ पुरवठा येणार नसल्याचे सांगितले. यामुळे राज्यातील शिंदे सरकारने या संबंधित शेतकऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतला आणि त्यांना रेशन खरेदीसाठी पैसे देण्याचे जाहीर केले. या निर्णयानुसार प्रति व्यक्ती 150 रुपये प्रति महिना याप्रमाणे रेशन खरेदीसाठी पैसे देण्याचा निर्णय शासनाने घेतला होता. या निर्णयाच्या संबंधित 14 जिल्ह्यातील 8 लाख रेशन कार्ड धारक कुटुंबातील एकूण 32 लाख शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळत होता. मात्र शासनाकडून दिली जाणारी ही रक्कम रेशन खरेदीसाठी अपूर्ण पडत असल्याची तक्रार या लाभार्थ्यांच्या माध्यमातून सातत्याने केली जात होती. याप्रमाणे या योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या रकमेत वाढ झाली पाहिजे अशी मागणी होत होती. याच दरम्यान मागणीच्या पार्श्वभूमीवर आता सरकारने सकारात्मक असा निर्णय घेतला आहे. शासनाने या योजनेबाबत नुकताच एक मोठा निर्णय घेतला आहे. सरकारने घेतलेल्या या नवीन निर्णयानुसार आता लाभार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या रकमेत वाढ करण्यात आली आहे. म्हणजे आता या संबंधित 14 जिल्ह्यातील लाभार्थ्यांना 150 रुपयेऐवजी 170 रुपये प्रति महिना एवढी रक्कम दिली जाणार आहे. म्हणजे प्रति लाभार्थी 20 रुपयेपर्यंतची रक्कम वाढवण्यात आली आहे. साहजिकच या निर्णयाच्या या संबंधित मराठवाडा आणि विदर्भ विभागातील आत्महत्याग्रस्त APL केसरी रेशन कार्ड धारक शेतकरी कुटुंबाला मोठा दिलासा मिळणार आहे. आधी या योजनेमुळे राज्य शासनावर वर्षाकाठी 576 कोटी रुपयाचा भार पडत होता. मात्र आता या योजनेत पैसे वाढवण्यात आले असल्याने शासनावर अतिरिक्त भार पडणार आहे. आता शासनाच्या तिजोरीवर 652 कोटी 80 लाख रुपयाचे भार पडणार असल्याचे म्हटले जात आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या हे महत्त्वाचे अपडेट APL ration card धारकांसाठी होता. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.